नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. विधानसभा निवडणूक 2024 आणि ह्या 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये मिरज मतदारसंघ आणि मिरज मतदारसंघातील गावांनी दिलेलं मताधिक्य हे जर बघितलं तर ते नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या पारड्यामध्ये असं भरभरून मतदान झालं की मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये फक्त आणि फक्त केवळ विकासाच्या गप्पा नव्हत्या, त्या होत्या कार्यसम्राट आमदार माननीय डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी दिलेली वचनं आणि ती खरी करून दाखवलेली वचनं, याच्यावर जनतेने दिलेला भरभरून दिलेला प्रतिसाद आणि याच प्रतिसादाच्या जोरावर म्हैसाळ असेल, वड्डी असेल, ढवळी असेल, विजयनगर असेल, टाकळी, बोलवाड, बेडग, नरवाड, लिंगनूर, खटाव, आरग या गावांनी दिलेलं भरभरून मतदान आणि या मतदानाच्या जोरावर दिलेलं मताधिक्य आणि जो एक आपण पूर्वीच्या एका व्हिडिओमध्ये असं म्हटलं होतं की नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे हे केवळ विकासाच्या गप्पा मारत नाहीत, ते प्रॉपर विकास करतात आणि त्यांच्या फाईटला इथं उतरणं हे इतकं सोपं नाही, कारण त्यांनी विकास करून दाखवलेला आहे, विकास निधी दिलेला आहे, गावं सुधारलेली आहेत, हे यावरून सिद्ध सुद्धा झालं. यामध्ये म्हैसाळचे जिल्हा परिषद गटनेते राजूभाऊ कोरे असतील, यांनी फार प्रमुख भूमिका बजावली होती. वड्डी, ढवळी, नरवाड, विजयनगर, टाकळी, बोलवाड अक्षरशः या गावामध्ये मतांचा पाऊस पडला आणि हा पाऊस जिल्हा परिषद गटनेते माननीय राजूभाऊ कोरे असतील, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा प्राजक्ताताई नंदकुमार कोरे यांनी दिलेला जिल्हा परिषदेचा फंड असेल, यातून हे मताधिक्य वाढलं. आपण जर बघितलं तर मारुती नाईक, चंद्रकांत नाईक, कल्लाप्पा नाईक, सुहास मगदूम, महेंद्र सिंग शिंदे सरकार हे वड्डीचे असतील किंवा टाकळी आणि बोलवाडचे सुहास पाटील असतील, पिंटू नाईक असतील, देशभूषण उपाध्याय असतील, अरुण गडकरी असतील, किरण बनगर सर असतील, प्रवीण कोरे असतील, ऑगस्ट कोरे असतील, राकेश लोंढके असतील, बंडू पाटील, धनंजय कुलकर्णी, दादाबाबा शिंदे असतील, वसंत खांडेकर, विजय सुतार, शिवतेज घोरपडे, सनबे अण्णा असतील, हे सगळे म्हैसाळचे आहेत. आणि यातच ND Patil असतील, यांनी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं एक निवडणुकीचं कॅम्पेनिंग केलं, अतिशय चांगल्या पद्धतीनं मताधिक्य देण्याच्या दृष्टिकोनातून विचार केला. हे सर्व असतील. बेडगचे लोकनियुक्त सरपंच माननीय उमेशभाऊ पाटील असतील, अमरसिंहदादा पाटील असतील, राजेंद्र नागरगोजे सर असतील, बाळासाहेब ओमासे असतील, मल्लिकार्जुन कंगुने असतील, विष्णुपंत आनंदा पाटील असतील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बेडगचे डेप्युटी सरपंच संभाजी नागरगोजे असतील, यांनी सुद्धा अतिशय महत्त्वाची भूमिका बजावून यांना लीड देण्याचा प्रयत्न केला, तो यशस्वी झाला. आणि केवळ विकासाच्या पोकळ गप्पा मारतायत असा जो विरोधकांचा आरोप होता तो सपशेल खोडून काढला आणि एक परमनंट आमदार, परमनंट मंत्री, परमनंट पालकमंत्री म्हणून सुरेश भाऊ खाडे यांच्याकडे पाहिलं आणि त्यांना मताधिक्य दिलं. नरवाडचे सरपंच मारुती जमादार असतील, मोहन नागरगोजे असतील, महेश डुबल असतील, त्यांची संपूर्ण टीम असेल, या टीमनं सुद्धा फार महत्वाची भूमिका बजावली. जसं लोकसभेप्रमाणे त्यांना इथंही मताधिक्य नरवाडमध्ये सुरेश भाऊंना दिलं गेलं. आर्गेमध्ये सर्वात महत्वाचं सागर वडगावे साहेब असतील, किरण पाटील असतील, अनिल कोरबो असतील, गणेश जतकर असतील, या सर्वांनी मिळून मताधिक्य देण्याचा प्रयत्न केला आणि ते सक्सेस झाले. ते केवळ आणि केवळ भाऊंनी विकास केलाय, आपण त्यांना मतदान केलं पाहिजे या एका घोषवाक्यावर अरे आरगची जनता अतिशय प्रामाणिकपणे यांनी मतदान केलं आणि विकासाच्या दृष्टिकोनातून उचललेली पावलं सक्सेस झाली आणि हा अजेंडा लोकांना पटला आणि तिथं सुद्धा मताधिक्य वाढावलं. लिंगनूरचे पिंटू पाटील असतील, खटावचे सर्वात महत्वाचं रावसाहेब बेडगे असतील, या सर्वांनी मिळून जे कॅम्पेनिंग केलं आणि माननीय नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांना सांगली जिल्ह्यातून पाचव्यांदा व मिरज मतदारसंघातून चौथ्यांदा आमदार म्हणून भरघोस अशा मतांनी विजयी केलं. 1 लाख पार हा जो शब्द होता 2 महिन्यापूर्वीपासूनचा की भाऊंना यावेळेला 1 लाख पार मतदान द्यायचं आहे, त्यामध्ये या सगळ्यांनी मिळून फार चांगलं काम केलं आणि सुरेश भाऊंना भरघोस असं मतदान करून 1,27,000-28,000 मतं दिली आणि ती केवळ आणि केवळ भाऊंनी केलेल्या विकास कामावरती दिली. आणि हीच विकास कामं हा या निवडणुकीचा प्रमुख मुद्दा राहिला. सुरेश भाऊंच्या तोडीला जे महाविकास आघाडीचे तानाजी सातपुते होते त्यांना सुद्धा मताधिक्य आलं, म्हणजे मतं पडली.
म्हणजे मागच्या वेळेपेक्षा, महाविकास आघाडीच्या मागच्या रिझल्टपेक्षा यावेळेला त्यांना थोडं मताधिक्य जास्त मिळालं, पण सुरेश भाऊंच्यावर जे प्रेम केलं जनतेनं ते अतिशय निर्विवाद होतं, ते विकासाभिमुख होतं, ते कार्यसम्राट आमदार या ताकदीचं होतं, हे निश्चित आहे. आपण आज या भागामध्ये इथंच थांबतोय, मात्र उद्या आपण मल्लेवाडी असेल, एरंडोली असेल, शिपूर बेळंकी सलगर असेल, जानरावाडी असेल, व्यंकोचीवाडी असेल, कदमवाडी असेल, या गावांनी कसं मतदान दिलं याच्या संदर्भात चर्चा करणारच आहोत.